गाईज, मी आम्हाला नवीन व्हिडिओ पडत असतो. आजचा सण आहे नारळी पौर्णिमा आणि कोळ्याचा हा मो मोठा उत्सव आहे. मी केळव्या गावातला आहे, मी सुद्धा मांगेला कोळी. आज मी माझ्या ना नारळी पौर्णिमा उत्सवानिमित्ताने माझाही पेहराव केलेला आहे. तो पावा लुक बघा त्याचा फक्त. मी आपल्याला लुक दाखवलेला आहे. आता कार्यक्रम सुरू होणार आहे. सुरू कार्यक्रम असा आहे की कोळी नृत्याचा बहारदार असा प्रत्येक वर्षी त्यांची तयारी चालू आहे. पाहूया. हा नारळ हा नारळ तयार केलेला आहे आणि हा उत्साही असे ते कोळी नृत्यासाठी असलेले त्यांची ती रिहर्सल थोडीशी. आणि हे प्रेक्षक वर्ग आहे. हा प्रेक्षक वर्ग पूर्ण आता कार्यक्रमासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. हे लहान
थोडंसं म्हणजे नंतर ना लाईव्ह मनी बाकी तुझं बंद कर.
हां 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 तेच ते हां ठीक आहे, ओके. तर त्यांची तयारी चालू आहे. आता थोड्या थोड्यात सांस्कृतिक कार्यक्रमाला म्हणजे क्रो कोळी नृत्याला सुरुवात होणार आहे. हा प्रेक्षक वर्ग आहे. हे पहा, अथांग असा हा जनसमुदाय. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात आहे. पोझिशनमध्ये आहेत ते. साऊंडच्या सिस्टमद्वारे त्यांचा डान्स.
मच्छीमार म्हटला की आपसुकच नजरेसमोर येतो तो मोठ्या मनाचा दर्यादिल राजा. अतिथी देवो भव म्हणजे प्रसंगी ऋण काढून पाहुण्यांचा पाहुणचार सुखावा तर माझ्या मच्छीमार बांधवाकडूनच. असा दर्यादिल वादळावाऱ्याशी झुंज देत कष्टाने व्यवसाय करून संसार संसाराचा गाडा चालवत असतो ना, तेव्हा धन्य वाटतो. पण पण तो आज फार मेटाकुटीला आलाय. वाढत असलेली अवैध व विध्वंसक मासेमारी, ओ एन जीसारखे मोठमोठाले प्रकल्प, गगनाला भिडलेले डिझेलचे भाव, या व अशा अनंत अडचणीवर मात करून पदरात काय तर निराशाच. जगावे कसा हा भला मोठा प्रश्न. खाडी खाजणात जावे तर केमिकल कंपन्यांचे दूषित सांडपाणी, जाळी मांडावी व मावळ्याचे स्वप्न बघावे तर संपूर्ण जाळीच प्लास्टिकने भरलेली. करावे तरी काय, जगावे तरी कसे, एक ना अनेक प्रश्न समोर असतात. पण कधीही आत्महत्येचा विचार न करणारा दर्यातील मच्छीमार बांधव.
शेवटी विचार करतो, कितीही झाले तरी सागराच्या अथांग लाटेवर स्वार होऊन व सागर लाटा छातीवर झेलूनच आपल्याला धंदा करायचा आहे व कुटुंबाची गुजराण करायची आहे. मायबाप दर्या सागरच आपला पोशिंदा, त्याच्यावर रागावून कसं चालेल? मनोभाव पूजा केली तर नक्कीच नवसाला पावेल व धंद्यात बरकत येईल या भाबड्या आशावर जगणारा माझा बांधव सर्व काही विसरून सज्ज झालाय दर्या सागराच्या पूजेला. चला तर जाऊया दर्या सागराच्या पूजेला, अर्थात नारळी पौर्णिमेच्या सणाला.
हे नारळी पुनवेचा सण आयला, सण आयला, कोलीवारा सारा जनानीला. मान देऊ चला सागराला, मान देऊ चला सागराला, नारळ देऊ चला दर्याला. नेस गो पारू टिमक्याची साडी, नेस गो पारू टिमक्याची साडी, गाव लोक जमलंय दर्या किनारी, हो गाव लोक जमलंय दर्या किनारी. मान देऊ चला सागराला, मान देऊ चला सागराला, नारळ देऊ चला दर्याला.
सोन्याचा नारळ तांब्याचा खरा, सोन्याचा नारळ तांब्याचा खरा, शोभून दिसते गौरायो बरा, शोभून दिसते गौरायो बरा. मान देऊ चला सागराला, मान देऊ चला सागराला, नारळ देऊ चला दर्याला. दर्या रे माझ्या सागरा रे, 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 दर्या रे माझ्या सागरा रे. सन तुझा हयो वरसाचा रे, सन हाय नारळ पुनवेचा, सन तुझा हयो वरसाचा रे, सन हाय नारळ पुनवेचा, सदाय नारळ पुनवेचा, सदाय नारळ पुनवेचा. दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा, दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
गाव निघाला पंधराला. आमच्या कोल्याचे सणाला रे गाव निघाला चिंतेला. आमच्या कोल्याचे सणाला रे गाव निघाला चिंतेला. हो नारळी पौर्णिमेचा सण आईलाय, सर्वांनी जमनान जायलाय.